जिल्हा परिषद शिक्षकांच्या ऑनलाईन बदली प्रक्रिया सन 2025 ही सध्या सुरू असून बऱ्याच शिक्षकांच्या मनामध्ये या बदल्या होतील की नाही याविषयीची संभ्रमावस्था आहे. परंतु आज दिनांक 23 जून 2025 रोजी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व यांच्याप्रती ग्रामविकास विभाग यांचे उपसचिव महाराष्ट्र शासन यांनी एक पत्रक निर्गमित केलेले आहे. तर हे पत्रक नेमकं काय आहे हे पाहण्याच्या अगोदर आपण जर या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर जरूर करा. तर बघा मित्रांनो, हे ज्या बदल्या आहेत या बदल्या 18/6/2024च्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार जिल्हा परिषद शिक्षकांच्या ऑनलाईन बदल्या या संगणकीय प्रणालीद्वारे करण्यात येतात. संगणकीय प्रणालीद्वारे बदल्याकरिता सुविधा उपलब्ध करून देण्याकरिता मे वेन्सिस IT services private limited Pune यांची नेमणूक करण्यात आलेली आहे आणि त्याप्रमाणे प्रत्येक जिल्हा स्तरावर तांत्रिक बाबीसाठी एक कार्यक्रम अधिकारी नेमून अशा अधिकाऱ्यांवर सर्व तांत्रिक अडचणी दूर करण्याची जबाबदारी ही देण्यात आलेली आहे. 18/6/2024 रोजीचा जो शासन निर्णय आहे त्याच्यातील अनुक्रमांक 2.4.4 नुसार बदली प्रक्रियेमध्ये समाविष्ट शिक्षकांचे वैयक्तिक प्रोफाईल पडताळणी आणि दुरुस्ती बदली प्रक्रिया सुरू होण्यापूर्वी अंतिम करण्यात येईल आणि बदली प्रक्रिया सुरू झाल्यानंतर शिक्षकांच्या वैयक्तिक प्रोफाईलमध्ये कोणत्याही प्रकारचे बदल किंवा दुरुस्ती करता येणार नाहीत अशी तरतूद ही आहे. आणि ही तरतूद शासनाच्या संदर्भ क्रमांक 3 येथील दिनांक 7/11/2024 रोजीच्या पत्रान्वये जिल्हांतर्गत बदलीकरिता एक घोषित केलेले वेळापत्रकामधील सूचनांद्वारे सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांच्या निदर्शनास आणण्यात आलेला आहे. तथापि बदली पोर्टलवर बदली पात्र शिक्षकांच्या याद्या प्रसिद्ध झाल्यानंतर देखील न्यायालयीन प्रकरणाच्या अनुषंगाने जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर, धुळे, जळगाव व अहिल्यानगर यांच्याकडून बदली अधिकार प्राप्त शिक्षकांच्या याद्यामध्ये दुरुस्ती करण्यासाठी शासनाकडे विनंती करण्यात आलेली होती. तसंच सद्यस्थितीमध्ये जिल्हा परिषद नांदेड यांनी सुद्धा विशेष संवर्ग 1 व 2 मध्ये बदली पोर्टलवर दुबार अर्ज सादर करण्याकरिता टॅब उपलब्ध करून देण्यात यावी अशी विनंती केलेली आहे. याबाबत अनेक जिल्हा परिषदांकडून देखील दूरध्वनीद्वारे विचारणा करण्यात येत आहे. तसेच विविध लोकप्रतिनिधींमार्फत पत्रव्यवहार सुद्धा करण्यात येत आहे. जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया ही दिनांक 18/6/2024 रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार संगणकीय प्रणालीद्वारे ऑनलाईन पद्धतीने या शासन निर्णयामध्ये नमूद विविध टप्प्यानुसार राबवण्यात येते. त्यामध्ये संगणकीय प्रणालीमध्ये एक टप्पा पूर्ण करून दुसऱ्या टप्प्यामध्ये जात असताना पुन्हा आधीच्या टप्प्यामधील कार्यवाहीमध्ये बदल करता येणे शक्य नाही आणि त्यासाठी जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया राबविण्याकरता वेळापत्रकानुसार सुमारे 5 महिन्याचा कालावधी आवश्यक आहे.
त्यानुसार वेळापत्रक विहित करण्यात आलेलं आहे. त्यामुळे बदली प्रक्रियेमध्ये प्रोफाईल अपडेट करणे, बदलीस होकार नकार दर्शवणे आणि बदलीकरिता पसंतीक्रम भरणे ही कार्यवाही अचूकपणे करण्याची जबाबदारी ही संबंधित शिक्षकांची असणार आहे. तसेच ही कार्यवाही याकरता विहित केलेल्या वेळापत्रकानुसार पूर्ण करण्याची जबाबदारी ही सर्व जिल्हा परिषदांची राहणार आहे. वैयक्तिक अडचणीकरता या वेळापत्रकामध्ये कुठलाही बदल करणे शक्य नाही. त्यामुळे बदली पोर्टलबाबत विविध तांत्रिक मुद्द्यांबाबत येणाऱ्या अडचणीबाबत सातत्यानं शासन स्तरावर पत्रव्यवहार न करता जिल्हा परिषदांनी आपल्या नोडल अधिकाऱ्यामार्फत मे विन्सिस IT services private limited, Pune यांच्याशी संपर्कित मुदतीत समन्वयाने तपासून सोडवणे आवश्यक आहे. जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया राबविताना उपरोक्त दिलेल्या सूचनांचे पालन करण्याची आपणास विनंती करण्यात येत आहे. तर अशा प्रकारचं पत्रक हे उपसचिव, महाराष्ट्र शासन यांच्या करवी निर्गमित करण्यात आलेलं.